विठ्ठल भक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण विठ्ठल रुक्मिणीचा सुंदर हृदयस्पर्शी अभंग भजन घेऊन आलेलो आहोत.
सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान, दाही दिशान. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, भगवा निशान. कोणी कीर्तनात होऊन दंग, कोणी कीर्तनात होऊन दंग. कोणी गाऊनिया अभंग, कोणी गाऊनिया अभंग. कोणा भक्तीचा पडलाय रंग, कोणा भक्तीचा पडलाय रंग. कोणी म्हणे माझा पांडुरंग, कोणी म्हणे माझा पांडुरंग, माझा पांडुरंग. सारे म्हणती जय जय राम कृष्ण हरी, सारे म्हणती जय जय राम कृष्ण हरी. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, भगवा निशान. देव भक्तीचा भुकेला, देव भक्तीचा भुकेला, भक्तासाठी पंढरीला गेला, भक्तासाठी पंढरीला गेला. विठेवरी उभा राहिला, विठेवरी उभा राहिला. काय वर्णू त्या पुंडलिकाला, काय वर्णू त्या पुंडलिकाला, पुंडलिकाला. आज पालखी सोहळा लेझिम ढोलक ताशान, आज पालखी सोहळा लेझिम ढोलकी ताशान, लेझिम ढोलकी ताशान. नाचे वारकरी हातात घेऊ भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, भगवा निशान. वारकरी हे करतात वारी, वारकरी हे करतात वारी, हे करतात वारी. लक्ष घरी ना लागे संसारी, लक्ष घरी ना लागे संसारी, लागे संसारी. विठुरायाची भक्ती खरी, विठुरायाची भक्ती खरी.
भक्ती खरी सारी बघाया येती पंढरी, सारे बघाया येती पंढरी, येती पंढरी. त्या पवित्र वैष्णव वारकऱ्याचे भूषण, त्या पवित्र वैष्णव वारकऱ्याचे भूषण, वारकऱ्याचे भूषण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, भगवा निशान. देव विठुराया महान दीन दुःखी त्यांचा प्राण, देव विठुराया महान दीन दुःखी त्यांचा प्राण, दुःखी त्यांचा प्राण. त्याच भक्ताला वरदान, त्याच भक्ताला वरदान, वरदान. चंदनाची अशी ही खान, चंदनाची अशी ही खान, अशी ही खान. निस्वार्थ मनान येतात त्याही आशेन, निस्वार्थ मनान येतात त्याही आशेन, येतात त्याही आशेन. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, हातात घेऊन भगवा निशान. सूर्यानं टाकली किरण दाही दिशान, सूर्यानं टाकली किरण दाही दिशान, दाही दिशान. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, हातात घेऊन भगवा निशान. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.